Good afternoon guys. मी जसं म्हटलं त्याप्रमाणे तळकोकणातली ना आमच्या देवस्थानं, मंदिरं इतकी सुंदर, इतकी क्लीन, नीट आणि स्वच्छ आहेत ना, म्हणून मुद्दाम मी हा एक व्हिडिओ बनवतो आहे. तालुका वेंगुर्ल्यामध्ये एक म्हापण नावाचं गाव आहे, त्यांची देवी सातेरी शांतादुर्गा. जनरली कोकणातल्या तळ कोकणातल्या तुम्ही बघाल तर सर्व देवी ह्या शांतादुर्गा किंवा सातेरी या नावानेच प्रसिद्ध असतात. तशी हे म्हापण गावची सातेरी तालुका वेंगुर्ल्यामधलं एक वेंगुर्ल्यापासून साधारण 18-19 किलोमीटरवरती हे गाव आहे. माझ्या बाबांचं आजोळ आहे म्हापण. अतिशय सुंदर गाव आहे आणि तुम्ही पाहू शकता इथली मंदिरं अप्रतिम. असं हे नगारे जेव्हा जत्रा असते त्यावेळी स्पेशली हे नगारे वाजवले जातात. मी तुम्हाला तर देवीचा अतिशय मनमोहक असा फोटो मूर्ती दाखवतो बघा. अतिशय आखीव रेखीव मंदिरं, स्वच्छ इथे सगळं तुम्हाला दिसेल. हे बघा, इथे दुपारची एवढी सुंदर झोप लागते ना की तुम्ही विचार नाही करू शकणार. हे बघा, हा देवीचा गाभारा, अतिशय सुंदर मनमोहक अशी देवीची ही मूर्ती आहे, तुम्ही पाहू शकता. बघा, सुंदर बघितलं. ही बघा शांतादुर्गा सातेरी आई, वारुळातनं आलेली देवी असल्यामुळे हिला वारुळातली देवीसुद्धा म्हटलात. सातेरी देवी असं या देवीचं नाव. बघा, अतिशय मनमोहक देवीचं हे रूप. अतिशय जुनं मंदिर आहे हे. बघा, हा फणसाचं लाकूड आहे. बघा, तुम्ही बघू शकता, हे सुंदर नक्षीकाम, कोरीवकाम केलेलं आहे, अप्रतिम. आता येणाऱ्या चैत्र पाडव्याला इथे मोठी जत्रा असते, मोस्ट प्रोबेबली तेव्हासुद्धा मी येईन. हे बघा, बघा कोरीव काम बघा. हे लाकूड आहे मग मित्रांनो फणसाचं. बघा, अतिशय हेवी आणि मजबूत. हे बघा, पाहू शकता, सुंदर अशी ही देवी सातेरी म्हापणची, म्हापण नावाचं गाव. हे बघा दगड बघा, सॉरी दगड म्हणतोय मी, फणसाचं लाकूड आहे. हे बघा, हे बघा, हे बघा, वाजले 1. बघा.
अप्रतिम. समोर तिकडे विहीर आहे. हा जो समोर बसायला जो तुम्हाला हे दिसतोय बेंच म्हणतात त्याला, तर ॲक्च्युली इकडच्या दशावतारात जेव्हा नाटक असतात त्या दशावतारातली ती जी पात्रं असतात ती ह्या बाकड्याचा उपयोग करतात बसण्यासाठी. आणि ही विहीर इथे मापणचं वैशिष्ट्य असं, इथे बारमाही 24 तास पाणी असतं, 12ही महिने, पाऊस पडो न पडो, आणि अतिशय निर्मळ असं पाणी असतं, गोड पाणी. तुम्ही पाहू शकता हा सभोवतालचा मंदिराचा परिसर बघा. दुपारचे 1 वाजले आणि एवढं शांत वाटतंय की असं वाटतं इकडनं जाऊच नाही, इथेच बसून राहावं. बघा पक्ष्यांचे आवाज, फक्त झोप पण एवढी मस्त लागते इथे. मध्ये एखादा बायकर जातोय तो बघा, हे बघा, हे सगळे बाहेरून येतात फिरायला, कारण पुढे इथनंच 5 किलोमीटरवरती निवती समुद्रकिनारा आहे, निवतीचा बीच. अतिशय सुंदर असं हे मंदिर बघा. Thank you. असेच माझे एक एक व्हिडिओज ब्लॉग बघत जा. लवकरच मी माझा यूट्यूब ब्लॉग चालू करत आहे. जेव्हा चालू करेन तेव्हा नक्कीच तुम्हाला सांगेन. त्यात माझे हे असे गावचे किंवा मी जिथे जिथे भेट देईन त्याचे व्हिडिओज मी बनवत जाईन आणि तुम्हाला शेअर करेन. तो बघा बायकर्स असे हे. सो गाईज, आता मी थांबतो कारण जेवणाची वेळ झालेली आहे, जेवायचं आहे मलासुद्धा. So good bye, thank you.